8 एप्रिल 2025 रोजी रात्री 9 वाजेच्या सुमारास शिरपूर वन विभागाचे सहाय्यक वनसंरक्षक राहुल घरटे यांनी तालुक्यातील आंबे शिवारात वनजमिनीवर वाळत ठेवलेल्या गांजावर वन विभाग व तालुका पोलिसांच्या संयुक्त पथकाने कारवाई करीत 55 लाखांचा सुका गांजा जप्त केल्याची माहिती प्रसिद्धी पत्रकान्वये दिली. प्रसिद्धी पत्रकान्वये दिलेल्या माहितीनुसार वनरक्षक पवन राजाराम पावरा हे 8 एप्रिल 2025 रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास गस्तीवर असताना त्यांना खंबाळे नियत क्षेत्रातील आंबे शिवारात प्रचलित वनदावा क्षेत्रात मका, ज्वारी, बाजरी पिकामध्ये गोण्या व प्लास्टिकच्या ड्रममध्ये सुकलेला गांजा साठा करून ठेवलेला आढळून आल्याने तात्काळ वन विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपवनसंरक्षक नितीन सिंग व जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना माहिती दिली. त्यानुसार तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे, PSI Sunil Vasave यांच्यासह पोलीस पथक तसेच वन विभागाचे अधिकारी यांनी घटनास्थळी धाव घेतली. वन विभाग व पोलीस पथकाने घटनास्थळी तपासणी केली असता त्यांना 55 लाख रुपये किमतीचा 1100 किलोग्रॅम गांजा या अंमली पदार्थाची साठवणूक करून ठेवल्याचे आढळून आल्याने सदर गांजा साठा जप्त केला. सदरची कारवाई वनसंरक्षक एम सोमराज, उपवनसंरक्षक नितीन कुमार सिंग आणि पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली वन विभागाचे सांगवी वनपरिक्षेत्र अधिकारी काशीनाथ देवरे, पळासनेर बिपिन महाजन, सांगवीचे वनपाल राजेंद्र शेटे, वनरक्षक पवन पावरा, नितीन बेडसे, नरेंद्र चित्ते, श्रीमती अयोध्या नागपूरणे, माधुरी परदेशी, विद्या ठाकरे, दानिल मावची, चालक साहेबराव तुंगार, संदीप ठाकरे आणि तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस पथकाने केली आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.